नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Swadankur Kitchenमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लसूण चटणी. साधी लसूण चटणी नाही, ही आहे राजस्थानी लसूण चटणी. चला तर मग कशी बनवायची ते बघूयात. विविध चटण्यांच्या सिरीजमध्ये आज आहे एपिसोड नंबर 3, झटपट होणारी आणि तोंडाला चव देणारी अशी मजेदार चटकदार चटणी.
मजेदार अशी राजस्थानी लसण चटणी बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत सुक्या लाल मिरच्या, भरपूर सारा लसूण, 1 चमचा जिरे, 1 मोठा टोमॅटो, लिंबू आणि चवीनुसार मीठ. चला तर मग कशी बनवायची ही चटणी बघूयात. या ठिकाणी आपल्याला मोहरीचं तेल घ्यायचं आहे. 3 ते 4 चमचे मोहरीचं तेल घ्यायचं आणि ते चांगलं तापवून घ्यायचं आहे. यासाठी की ते थोडं तिखट असतं म्हणून त्याचा तिखटपणा कमी होण्यासाठी ते कडकडीत तापवायचं आहे. मोहरीचंच तेल घेतलं पाहिजे असं काही नाही, तुम्ही तुमच्या हिशोबाने तिळाचं किंवा शेंगदाण्याचं तेल घेतलं तरी चालेल. तेल गरम झालेलं आहे आपलं. आता गॅस बंद करायचा आणि हे थोडं कोमट होऊ द्यायचं. याची उष्णता जरा कमी करायची आहे कारण की त्यामध्ये आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये या मिरच्या परतून घेऊयात तेलात. याच्याने काय होतील, मिरच्याही छानपैकी परतल्या जातील आणि त्या तेलामध्ये मिरचींचा फ्लेवरसुद्धा उतरेल. अगदी 2च मिनटं या चांगल्या या तेलामध्ये राहू द्यायच्या आहेत. तेल गरमच आहे आपलं. आता या मिरच्या आपण फक्त बाजूला काढून घेतो आहे. तेल त्याच्यामध्ये तसंच राहू द्यायचं आहे, ते नंतर कामी येणार आहे आपल्याला. त्यानंतर टोमॅटो सगळं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आहे हा लसूण. हा लसूण आपण तळला नाहीये कारण की ऑलरेडी आपल्याला नंतर ते तळायचं आहे, म्हणून इथे मी कच्चाच टाकला आहे. आणि जिरं आपण तेलामध्ये टाकणार आहोत, ते नंतर टाकूयात. चला आता ना हे सगळं वाटून घेऊयात. बघा मस्तपैकी असा सुगंध सुटला आहे त्या मिरचींचा आणि लसणाचा. तर ही चटणी अशीच जाडसर थोडी रवाळ राहिली तरी चालते आणि तशीच राहू द्यावी, एक मस्त टेम्पटिंग लुक येतो तिला. चला तर मग ही आता आपण तळून घेऊयात. तेल तापलेलं आहे, आता त्यामध्ये आपण हे जिरं ॲड करून घेऊयात. जिरे तडतडले की त्यामध्ये ही चटणी ओतून घ्यायची आहे. गॅस कमीच ठेवा. यामध्ये आता आपल्याला मीठ टाकून घ्यायचे, चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. बघा मस्तपैकी असं तेल सोडलेलं आहे त्या चटणीने. आता लास्ट आपण यामध्ये लिंबू टाकून घेणार आहोत.
गॅस बंद केला आहे मी आता. छानपैकी आपली चटणी तयार झालेली आहे. पोळी, नान, रोटी, तंदुरी कशासोबतही तुम्ही ही अगदी खाऊ शकतात. अशी चविष्ट आपली लसणाची चटणी तयार आहे.
या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा ही राजस्थानी चटणी. आणि त्यासाठी आपल्या स्वादांकुर किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.